सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझा मुलगा घर सोडून परदेशात स्थायिक होऊन पाच वर्ष झाली होती. या पाच वर्षात म्हातारी आई अजूनच मोठी झाली होती. वयाच्या ऐंशीव्या वर्षी सुरेखादेवी यांची स्मरणशक्ती खूपच कमजोर होत होती. त्यांना रोजच्या गोष्टी देखील आठवत नव्हत्या. पण त्यांना नेमकी एक नेहमी गोष्ट आठवायची, ते म्हणजे त्यांचा मुलगा. दिवस असो वा रात्र, असा एकही क्षण गेला नाही की जेव्हा त्यांना आपल्या मुलाची आठवण आली नसेल. आणि दुसरीकडे हा मुलगा होता जो वर्षातून एकदा दोनदा आईला फोन करायचा आणि त्यांच्याशी फक्त पाच मिनिटांपेक्षा जास्त देखील बोलायचा नाही. तरीही ही म्हातारी आई टक लावून बघत आपल्या मुलाची वाट बघत राहायची. मुलगा मुलाचा परदेशातून एक दिवस फोन येतो, हॅलो आई, ऐकत आहेस ना? रवी, मी तुझा मुलगा बोलतोय. कशी आहेस तू? तेव्हा आई म्हणते, मी मी छान आहे मुलगा. माझी सून आणि माझा नातू कसा आहे? आईने विचारलं. हो, सगळे ठीक आहे आई. मी पुढच्या आठवड्यात गावाला येतोय आई, तुला घ्यायला. आता आपण सगळे अमेरिकेला एकत्र राहूयात. तुझी सून म्हणत होती आईला घेऊन ये. मुलगा म्हणाला. आईचे वृद्ध कोरडे डोळे अश्रूने ओले झाले. त्यांच्या अशक्त शरीराच्या प्रत्येक नसातून आनंदाची लाट उसळली. आपल्या मुलाचे आणि सुनेचे आपल्यावरचे प्रेम पाहून आईचे मन आनंदाने भरून आले. त्यानंतर मुलगा पुढे म्हणाला, आई तयार राहा, माझ्याकडे फारशी रजा नाही. तुला पाहिजे तितके पैसे घे. तोपर्यंत मी घरासाठी प्रॉपर्टी डीलरशी बोलेन. घरासाठी? आईने विचारलं. हो आई, आपल्याला गावातील घर विकावं लागेल. आता आपण एकत्र राहणार आहोत ना, त्यामुळे घर तिथे ठेवण्यात काहीच अर्थ नाही, असं मुलगा म्हणाला. म्हातारपणामुळे म्हातारपणामुळे नीट चालता येत नसलं तरीही आईने आजूबाजूला सगळीकडे फिरून सर्वांना ही आनंदाची बातमी सांगितली. सर्वजण आनंदी होते. सर्वांना वाटलं होतं की आईचे शेवटचे दिवस तिच्या कुटुंबासोबत आनंदाने घाल घा जातील. घरी परतल्यावर आईने घराच्या प्रत्येक कोपऱ्याकडे पाहिले, जणू ती आपल्या दुसऱ्या मुलालाच पाहत आहे. त्यांनी त्या घराला आपल्या मुलापेक्षा मुलापेक्षा कमी का मानलं होतं? तिने आपल्या पतीसोबत जेथे चाळीस वर्ष घालवली होती, पण आता तिला म्हातारपणाची शेवटची वर्षे मुलगा आणि सुनेसोबत घालवावी लागली लागली लागणार होती. त्यामुळे मनावर दगड ठेवून आई घर विकायला तयार झाली. मुलाने घाईघाईने घर अर्ध्या किमतीत विकले. आईने फारसे काही पॅक केले नाही, पण तिला आवडलेल्या गोष्टी केल्या आणि मुलासोबत टॅक्सीत बसून विमानतळावर गेली. विमानतळावर आल्यावर मुलगा आईला म्हणाला, आई तू येथे थोडा वेळ बस, मी सामान आणि बोर्डिंग पास चेक करून देतो. तेथे वेळ लागतो आणि तुला उभं राहावं लागेल आणि त्रास होईल, त्यापेक्षा तू इथेच आराम कर. असे बोलून रवी तेथून निघून गेला.
आता म्हातारी आई बाकावर बसली आणि मुलगा आत गेला. बराच वेळ झाला होता. माझा मुलगा परतला नाही. आई असा विचार करू लागली की खूप गर्दी असावी, त्यामुळेच वेळ लागत असावा. पण अंधार जसजसा जवळ येऊ लागला तसतशी लोकांची वर्दळही कमी होऊ लागली. आता आईला काळजी वाटू लागली. तेव्हा तेथील एका कर्मचाऱ्याने विचारले, तुम्हाला कोणाला भेटायचं आहे का? तुम्ही इथे का बसला आहात? तेव्हा सुरेखा देवी घाबरल्या आणि त्याच आवाजात म्हणाल्या की माझा मुलगा आतमध्ये सामान तपासायला गेला आहे. आम्ही अमेरिकेला जाणार आहोत. त्यावर ती व्यक्ती म्हणाली, मॅडम, तुमच्या मुलाचं नाव काय आहे? माझ्या मुलाचे नाव रवी आहे. त्यानंतर तो कर्मचारी आत गेला आणि काही वेळाने बाहेर परतला. ते सुरेखा देवींना म्हणाले, अमेरिकेची फ्लाईट तर दुपारची झाली आहे आणि तुमचा मुलगाही त्याच फ्लाईटमध्ये बसून गेला आहे. आता तुम्हाला इथे बसण्यात काहीच अर्थ नाही. तुम्हीही तुमच्या घरी जा. हे ऐकून आई बोलली, काय गेले ते? आणि मी जातो घरी. घरी? आईच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहू लागला. कसेबसे आई त्या घरापर्यंत पोहोचली, जे आता तिचे नव्हते, कारण ते विकले गेलेले होते. ती त्याच व्हरांड्यात तुळशीजवळ झोपली. घराच्या नवीन मालकाला त्यांची दया आली. त्याने भाड्याने खोली दिली. पेन्शनच्या पैशातून जेवण आणि भाड्याची व्यवस्था करण्यात आली. दिवस जाऊ लागले होते. काही दिवसांनी घराची नवीन मालकीण सुरेखा देवींना म्हणाली, आई, तू तुझ्या नातेवाईकांच्या घरी का जात नाहीस? तेच या वयात तुझ्यासाठी चांगलं होईल. पण माझा मुलगा परत आला तर त्याची काळजी कोण घेईल? माझा मुलगा खूप निरागस आहे. त्याला स्वतःची काळजी कशी घ्यावी हेच कळत नाही. मी कुठेही जाणार नाही. तो केव्हासुद्धा येईल कुणास ठाऊक. माझी गरज असेल त्याला, त्याला गरज आहे, अशी आई बोलली. आईचे असे शब्द ऐकून डोळ्यात पाणी आले. कोणीतरी बरोबरच म्हटलं आहे की मुलगा स्वार्थी असू शकतो, पण आई कधीच स्वार्थी असू शकत नाही. म्हणूनच तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करते की तुम्ही तुमच्या आईवडिलांची जास्तीत जास्त सेवा करा. त्यांच्याशी कधीही कोणतेही चुकीचे गैरवर्तन करू नका.
आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.